लेअर मारायचे असतात त्याचे.
ए, इथे पण करू ना. ए, मला तो ब्रश दे ना. आम्ही खूप चांगले बहिणी आहोत, आम्ही भांडत नाही कधी.
मुद्राभ्यां नमः.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, मी सांगू? हे चुकलं.
तर सध्या आहे दिवाळीचं सीझन आणि दिवाळीच्या सीझनच्या एंडला येतो तो म्हणजे तुळशीचं लग्न हा सण. उद्या आहे तुळशीचं लग्न. उद्याचा व्लॉग हा आजच सुरू होतोय, कारण आमच्याकडे जे आर्टिस्ट आहेत त्यांनी आजच तयारीला सुरुवात केलेली आहे. हे हेड आर्टिस्ट आणि हे त्यांचे दोन वर्कर्स, इधर से एक इधर से एक. तुळस रंगवण्याचं काम जोरदार चालू आहे.
असू दे, तिथे ब्ल्यू मारायचा हा, मग तो कलर लपणार. चालू आहे का रे व्हिडिओ?
होय तर.
अच्छा, मग तो फास्ट मोशन.
हा,
नाही नाही, तू काय बोलतेस ते सगळं दाखवणार आहे. हो,
तसं होतं होतं. पिचू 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 पिचू. नाही, पटा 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 टाक.
तू पच पच बोललीस तेच धावणार.
ए, इथे पण करू ना.
लेअर मारायचे असतात त्याची.
ए, मला हे दे
मांड दे रे उनको.
ए
ना. ए, मला तो ब्रश दे ना. दे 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 दे.
धू दे ना.
Maybe someday it'll all work out.
हे तो बघ लिशा, तिने तिकडचा केला.
नाही, त्याने हात लावला. खरंच त्याने हात लावला.
मी पण करणार तुझं.
मी कसं काय हात लाव आणि कलर करायचा
दे केशवी. केशवी, केशवी,
केशवी,
मी?
केशवी.
त्यांना काही येतच नाही, सगळं मलाच येतं आणि मला ओरडतं.
Until then, nope, a nope, a nope, a nope,
ओय ओय ओय,
अरे नको ना.
definitely nope, a nope, nope, a nope.
ते बघ बाहेर घालवलं.
Probably never, ever, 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 ever gonna happen.
तुम्ही ना शांत बसा, मी तुम्हाला असे असे छोटे छोटे डिझाईन करायला देणार.
देणार?
हा, शांत तिथे बसायचं गपचूप.
पक्का देणार?
तू मला देते देते काही काय करेल दे.
आता काही देणार नाही तिच्यामुळे, आता काहीच देणार नाही.
तिची चुकी, माझी काय चुकी?
केशवी, आई या व्हिडिओ बघू दे, तुझं कसलं काढणार इथे बघ.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
मी करतो
My god, wow, very beautiful. हे पेंटर दिसत आहेत, सुभाष काकांचे शिष्य.
नाही, आम्हाला टीचर बनायचं.
डॉक्टर.
डॉक्टर बनण्यासाठी दुसरं काहीतरी करायला पाहिजे. हे असं कलर करत का वाटत नाही की पुढे जाऊन डॉक्टर बनणार. तुम्हाला वाटतं का असं? नाही ना?
नाही वाटत.
मग तुम्ही पण टीचर होऊ शकत नाही.
आम्ही खूप चांगले बहिणी आहोत, आम्ही भांडत नाही कधी.
केशवी, एक सेकंड हा, मी जरा करते.
हो, कर ना मग. आता हे पकड, मी तुझ्या पकडलेलं ना, पकड.
काठी पडली नाही ना? काम ती करते ना काहीतरी.
केशवी, नको करू तिकडे.
मस्त दिसणार.
अगं इकडे शेड करायचंय.
भांडण.
अगो केशवी, तिकडे शेड करायचं असं आधीच सगळं स्वच्छ करून टाकते. काय इकडे केलं म्हणजे सगळीकडे करायला नको.
एवढा वेळ इथे हात लावत होते.
सांगते ठेवायला एकदा.
आम्ही खूप चांगले बहिणी आहोत, आम्ही भांडत नाही कधी.
केशवी झालं स्वच्छ आता.
आज यांची डिटेलिंग वगैरे सगळं चालू आहे, ते आता संपवणार आहेत, पण ते मी उद्याच दाखवणार, म्हणजे याच ब्लॉगमध्ये पुढे दिसेल. त्यांनी एकदम खतरनाकच असं काम केलं. शेडिंग बिडिंग म्हणजे असं हिमालयातलं घर बर्फ बिर्फ पडलाय वरती.
अरे पहिल्यांदाच दाखवलंय.
अच्छा हो, आमच्या पिढ्यामध्ये सगळ्यात नवीन पिढी ही, त्यांनी हे कलाकृती आपल्या दाखवल्यात, जबरदस्तच एकदम.
ओय, मी शेड केलं.
आता त्या पिढीतच आहेस ना तू?
हा, पर आयडिया दोघांची होती.
आयडिया माझी होती.
हां, ह्याच्यात पण भांडा आता. आणि ध्वनीलने पण मस्त डिटेलिंग केली आहे, ती जी की पुढे दिसेल तुम्हाला, तर मग ती पुढे बघा. Bye bye. तर आमच्याकडे आज तुळशीचं लग्न आहे आणि ते चालू झालं आहे ऑलरेडी. पावसाने जरा प्रॉब्लेम केला आहे, त्याच्यामुळे जुगाड केलेला आहे मस्त.
घालणार घालणार. राधा दामोदराभ्यां नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. राधा दामोदराभ्यां नमः. सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सुमुहूर्तो सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते युगं स्मरामि.
गोविंदा गोविंदा पुढे टाका. गोविंदा गोविंदा गोविंदा. काल ह्यांनी कशी तुळस रंगवली ते तुम्ही बघितलातच, आणि त्याच्यासोबतच हा आमचा दिवा लावण्याचा जो काय म्हणणार ह्याला, घर, <laughs> दिव्याचं घर, त्यांनी अशा प्रकारे डिटेलिंग केलं त्याच्यावर शेड देऊन.
मला नाही माहिती. हा घर.
केशवीने फ्लॉवर्स काढले त्याच्यावरती मस्तपैकी रेड कलरमध्ये, आणि आतमध्ये ओम. यस, तो मस्तपैकी आलाय. तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलंय? भरपूर, हो भरपूरच मेहनत केली तुम्ही, दिसतंय ते आम्हाला.
खूप मेहनत केली आम्ही.
हो तर एकदमच दिसतंय आम्हाला. आमच्या घरातला चिरमुरे लवर.
अरे हळू
अरे
हे दे मला दे, एकटाच खातो आपला.
या विनीत काका, आम्हा
विनीत काका,
बोला.
दोघांना एक प्रश्न पडलाय की तुळशीचं लग्न हे ह्याचं काय महत्व असतं?
आम्हाला एक प्रश्न पडलाय. आणि तुळशीचं लग्न हा साजरा का केला जातो?
मला माहिती आहे, मला माहिती आहे, मी सांगू?
सांग.
तुळशीच्या लग्नाची प्रथा खूप आधीच्या काळापासून आहे. आधीच्या काळात एक राक्षस होता, त्याचे नाव होते जलंधर. तो अतिशय क्रूर होता. सगळ्या जणांना त्यांचा त्रास होता, पण त्याला कोणी मारू शकत नव्हते, कारण त्याच्या बायकोचे म्हणजे वृंदाचे पतिव्रता धर्म हे खूप उच्च होते, म्हणून त्याला त्याचा वध कोणीही नाही करू शकत होता. म्हणून सगळे देवता मिळून भगवान श्री विष्णूंकडे गेले. भगवान श्री विष्णूंना सगळी समस्या सांगितली. भगवान श्री विष्णूने ह्या समस्याचे निवारण करण्याचे ठरवले आणि त्यांनी साक्षात त्या राजा जलंधराचे रूप घेतले आणि वृंदाचे पतिव्रता धर्म मोडले आणि तिथे युद्धभूमीत भगवान श्री शंकरांनी जलंधराचे वध केले. जेव्हा वृंदाला हे कळलं की तिचा पती जलंधरचा वध झालाय आणि भगवान श्री विष्णूने तिच्याशी हा छल केलाय, तिने भगवान श्री विष्णूला एक श्राप दिला की त्यांचं स्वरूप एका दगडात रूपांतर होईल आणि भगवान श्री विष्णूने ह्या श्रापाला स्वीकारले. आणि जसे वृंदाचे पतीचे वध झाले, तिने स्वतःला सती केली आणि सती झाल्यावर जी राख तयार झाली त्या राखेतून एका वृक्षाचे रूपांतर झाले. ते वृक्ष म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तुळस. तेव्हापासून कार्तिक मासच्या एकादशी आणि द्वादशी दिवशी तुळशीच्या विवाहाची परंपरा सुरू झाली. वृंदारूपी तुळस आणि शालिग्राम रूपी श्री विष्णू यांचा विवाहाची प्रथा चालू झाली. ती आताही न चुकता चालू आहे. म्हणून आपण तुळशीचे लग्न साजरे करतो.
Got it.
Yes.
किती मोठं आहे.
एवढा विचार असला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं ना तुला. हा प्रश्न तुम्हाला पडला असा पण
असं खेळता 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 असं मध्ये चालला.
रँडमली आला. तुळस बघून असं रँडमली आला.
जसं तुम्ही असं विचार करता तुम्ही की ही आमच्याकडे बुद्धिमान मुलं आली आहेत, ही विष्णूची कृपा.
बोलतोय.
राम राम भाई साराने.
राम राम भाई साऱ्याने.
ए चला आता बघू.
आता काय बघूया, काय बघूया? तुझं खाऊन झालं? खाऊन झालं काय?
साईडवा मला तहान लागली, मला पाणी प्यायचंय.
काय?
ओ my God.
आता उतरा उतरा, उडी मारा.
तर हा असाच दिवस आमचा चालू राहणार आहे. तर लग्न मस्तपैकी झालेलं आहे आणि तुम्ही माहिती पण तुम्हाला मस्तपैकी ध्वनीला दिली आहे. तर
ओ
तर माहिती पण मस्तपैकी दिलेली आहे.
उपसी उपसी, हमको तो कुछ नहीं पता.
ओव्हर एक्साइटमेंट, हमको तो कुछ नहीं पता. तर हा असाच टाइमपास चालूच राहणार आहे आणि आजचा दिवस मस्त गेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, सगळ्यात जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चुप राहा.
हॅपी दिवाळी आणि गुड बाय, टाटा, बाय बाय, नमस्कार,
दिवाळी झाली,
नमस्कार, शुभरात्री.
दिवाळी झाली.
राम राम भाई सब.
Bye bye. नक्की बघूया.
हा.
हा? हा? हा?
अरे देवा.
अरे बाई, तुझी पोझिशन ही असणार, लास्ट पोझिशन. किती ओव्हर ऍक्टिंग. ही एक वाक्य दिलंय ह्यांका.
स्वतःहून जलंधर राक्षसाचे रूप घेऊन, हे चुकलं.
विनीत काका,
विनीत काका, आम्हा दोघांना एक प्रश्न पडलाय की तुळशीचं लग्न हा का साजरा केला जातो, याचे महत्व काय असतं?
काय म्हणू?
हिने माझं म्हटलं.
मला.